Please like, share and subscribe Marathi Grammar YouTube channel and do visit our site https://marathigrammar.com.
नमस्कार. आज आपण marathi व्याकरणातील एका खूपच इंटरेस्टिंग आणि तितक्याच महत्त्वाच्या संकल्पनेबद्दल बोलणार आहोत आणि ती म्हणजे लिंगविचार. चला तर मग हे रहस्य उलगडूया.
बरं, कधी असा विचार केलाय का की आपण नदीला ती नदी असं का म्हणतो आणि डोंगराला तो डोंगर असं का? याच प्रश्नात खरं तर आपल्या आजच्या संपूर्ण चर्चेचं सार दडलेलं आहे.
तर याचं उत्तर आपल्याला मिळतं लिंगविचार या संकल्पनेमध्ये. ही आपल्या marathi व्याकरणातली एक अशी सिस्टीम आहे जी प्रत्येक नावाला, मग ते सजीव असो किंवा निर्जीव, एक विशिष्ट ओळख देते, एक जेंडर देते.
आणि मराठीमध्ये ना या ओळखीचे तीन मुख्य प्रकार आहेत. हो, फक्त तीन. प्रत्येक, अगदी प्रत्येक नाम या तीनपैकी कोणत्या ना कोणत्या तरी एका गटात येतच. चला तर मग बघूया हे तीन प्रकार नेमके आहेत तरी कोणते.
चला सुरुवात करूयात पहिल्या प्रकारापासून, पुल्लिंग. आता हे पुल्लिंग ओळखायचं कसं? यासाठी एक अगदी सोपी आणि हमखास कामी येणारी ट्रिक आहे आणि ती फिरते फक्त एका शब्दाभोवती, तो. ही ट्रिक एकदम साधी आहे. कुठल्याही नामाच्या आधी फक्त तो लावून बघायचं. जर ते ऐकायला बरोबर वाटलं, अर्थपूर्ण वाटलं, तर समजून जा की ते नाम पुल्लिंगी आहे. जसं की आपण तो मुलगा असं म्हणतो, एकदम परफेक्ट बसतं. त्यामुळे मुलगा झालं पुल्लिंगी नाम. सोपं आहे की नाही?
साधारणपणे असं मानलं जातं की ज्या नावांमधून आपल्याला शक्ती, ताकद किंवा मोठेपणा जाणवतो ती नामं पुल्लिंगी गटात येतात. म्हणजे ही एक प्रकारची संकल्पना आहे जी आपल्या भाषेत वर्षानुवर्ष चालत आली आहे.
आता काही उदाहरणं बघूया, म्हणजे अजून क्लिअर होईल. आपण म्हणतो तो सूर्य, तो डोंगर, तो सागर, बरोबर? या सगळ्या शब्दांमधून एक मोठेपणा आणि ताकद जाणवते. पण गंमत बघा, तो कागद किंवा तो चष्मा यांसारखे अगदी साधे निर्जीव शब्दसुद्धा याच गटात येतात. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की हा नियम नेहमीच लॉजिकवर अवलंबून नसतो, तर तो भाषेच्या परंपरेवर आणि वापरावर जास्त टिकून आहे.
बरं, पुल्लिंग तर झालं. आता वळूया दुसऱ्या प्रकाराकडे, स्त्रीलिंगी नामं. इथेही ओळखण्याची ट्रिक जवळपास सारखीच आहे, फक्त आपला तो जादूचा शब्द बदलतो.
पुल्लिंगासाठी जसा तो होता तसा स्त्रीलिंगी नामांसाठीचा आपला कीवर्ड आहे ती. एखाद्या नामाच्या आधी ती लावून बघा. जर ते व्यवस्थित जुळलं तर ते नाम स्त्रीलिंगी. सिंपल.
आता स्त्रीलिंगी नामं सहसा सौंदर्य, नाजूकपणा किंवा लहान आकार अशा गोष्टींशी जोडलेली असतात. म्हणजे पुल्लिंगात जसं आपण शक्ती आणि मोठेपणा पाहिला त्याच्या अगदी विरुद्ध.
आणि इथेच आपल्याला आपल्या सुरुवातीच्या प्रश्नाचं उत्तर मिळतंय. आठवतंय आपण ती नदी का म्हणतो? कारण कदाचित नदीच्या प्रवाहात, तिच्या वळणांमध्ये एक प्रकारचं सौंदर्य किंवा नाजूकपणा पाहायला जातो. तसंच ती शाळा, ती पृथ्वी किंवा अगदी ती खुर्चीसुद्धा. या उदाहरणांमधून ही कल्पना एकदम स्पष्ट होते.
चला आता तिसऱ्या आणि शेवटच्या प्रकाराकडे जाऊया. तो आहे नपुसकलिंगी.
हा गट अशा शब्दांसाठी आहे जे ना पुल्लिंगी आहेत ना स्त्रीलिंगी. आणि यासाठी आपली ओळखण्याची खूण आहे ते. ज्या नामांना आपण तो किंवा ती लावू शकत नाही त्यांना ते लावून पाहिलं जातं. सोप्या भाषेत सांगायचं तर जेव्हा एखादं नाम पुरुष किंवा स्त्री जातीचा स्पष्ट बोध करत नाही तेव्हा ते नपुसकलिंगी असतं. हा एक प्रकारे न्यूट्रल किंवा तटस्थ गट आहे. या गटामध्ये आपल्याला बऱ्याच निर्जीव वस्तू सापडतील. उदाहरणार्थ ते पुस्तक, ते घर, ते झाड. पण यात एक खूपच इंटरेस्टिंग उदाहरण आहे, ते लेकरू म्हणजे लहान बाळ. इथे बघा, वय किंवा लहानपण दाखवण्यासाठी नपुसकलिंग वापरलंय. यावरून आपल्याला कळतं की हे नियम किती बारकाईने आणि अर्थपूर्ण रीतीने वापरले जातात. ओके, तर आता आपल्याला तिन्ही लिंगांची ओळख झाली आहे. आता थोडं पुढे जाऊया आणि बघूया की ही लिंग एकमेकांशी कशी जोडलेली आहेत आणि या नियमांमध्ये काही इंटरेस्टिंग अपवाद काय आहेत. मराठीतली एक सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे काही शब्द असे आहेत जे तिन्ही लिंगांमध्ये आपलं रूप बदलतात. हे बघा, घोडा हा शब्द पुल्लिंगी आहे. त्याचं स्त्रीलिंगी रूप होतं घोडी आणि त्याच्या लहान पिलाला आपण म्हणतो घोडे, जे नपुसकलिंगी आहे. म्हणजे एकाच मूळ शब्दाचे हे तीन वेगवेगळे अवतार. किती कमाल आहे! पण नेहमीच असं होत नाही. काही वेळा पुल्लिंगी आणि स्त्रीलिंगी शब्दांसाठी पूर्णपणे वेगळेच शब्द असतात, जसं की भाऊ आणि बहीण किंवा राजा आणि राणी. इथे लिंगभेद इतका स्पष्ट आहे की भाषेने त्यांच्यासाठी पूर्णपणे स्वतंत्र शब्द तयार केले आहेत.
आता प्रश्न पडतो की दुसऱ्या भाषेतून आलेल्या शब्दांचं काय किंवा जोडशब्दांचं काय? तर काळजी करू नका, आपल्या marathi व्याकरणात यासाठी सुद्धा अगदी स्पष्ट आणि लॉजिकल नियम आहेत.
हे नियम भाषेला एकदम सुसंगत ठेवतात. बघा, इंग्रजीतून आलेला बुक हा शब्द घ्या. त्याचं लिंग कसं ठरवायचं? तर सोपं आहे. त्याचा marathi समानार्थी शब्द आहे पुस्तक आणि आपण ते पुस्तक म्हणतो जे नपुसकलिंगी आहे, म्हणून बुकसुद्धा नपुसकलिंगी. तसंच जोड शब्दांचं बघा, जसं पुरणपोळी. यातला शेवटचा शब्द आहे पोळी. आपण ती पोळी म्हणतो, म्हणून पूर्ण शब्द पुरणपोळीसुद्धा स्त्रीलिंगी ठरतो. हे नियम भाषेला खूप सोपं आणि तर्कशुद्ध बनवतात.
तर लिंग विचाराची ही सगळी प्रणाली आपल्याला एका खूप खोल विचाराकडे घेऊन जाते. आपण ज्या भाषेत बोलतो त्यातल्या शब्दांना लिंग देतो. मग या गोष्टीचा आपल्या जगाकडे बघण्याच्या दृष्टिकोनावर काही परिणाम होत असेल का? विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?
For all MPSC related Marathi grammar, please do visit site marathigrammer.com and don't forget to like, share and subscribe to Marathi Grammar YouTube channel.